राज्यात मान्सूनच्या आगमनाला अद्याप काही आठवडे बाकी असताना राज्यात पावसाळ्याची स्थिती निर्माण झाली आहे. बहुतांश ठिकाणी तापमानाचा पारा सरासरी तापमानाच्या खाली घसरला आहे. त्यामुळे राज्यात एकंदरीत पावसाळा ऋतूचा अनुभव येत आहे. हवामान खात्याने जारी केलेल्या माहितीनुसार पुढील तीन ते चार तासात पुण्यासह सातारा, रत्नागिरी, ठाणे, मुंबई, बीड, परभणी, हिंगोली आणि अहमदनगर या जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली आहे. तर विदर्भातही अनेक ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी कोसळल्या आहे. एकतीस मे सोमवारी दुपारी चार वाजताच्या सुमारास अचलपूर तालुका परिसरात वादळी वाऱ्यासह रोहिणी नक्षत्रातील वळवाच्या सरी जोरदार बरसल्या असता वीज पुरवठा खंडित झाला. सोसाट्याच्या हवेने शहानूर जलाशयानजीक वाघडोह ग्रामपंचायत कार्यालय आवारातील पिंपळाचे झाड मुळापासून उखडून पडले. वीज पुरवठा खंडित असल्याने सगळीकडे अंधाराचे साम्राज्य पसरले. Pathrot गावातील सांडपाण्याच्या नाल्या साफ न झाल्याने पावसाचे पाणी मार्गावरून वाहल्याने रस्ते चिखलमय झाले. वृत्त लिहिस्तोवर वीज पुरवठा सुरळीत झाला नव्हता. पंकज साबूसह नितीन दुर्बुडे, विदर्भ न्यूज, Pathrot.